नमस्कार मंडळी, रविवारची सकाळ आहे आणि नाचणीच्या इडलीचा बेत केला आहे मी आज. एक वाटी उडीद डाळ, एक वाटी नाचणी आणि दोन वाट्या तांदूळ सहा तास भिजवून ठेवायचं आणि मिक्सरला फिरवून घ्यायचं, असं बारीक वाटून घ्यायचं, व्हिडिओमध्ये दिसते तसं, आणि रात्रभर आंबवायला ठेवायचं. हे अशा प्रकारे तुम्ही बघू शकता. आणि सकाळी हे पीठ जे आहे हे अशा प्रकारे आंबवलेलं दिसतंय तुम्हाला, आंबलेलं दिसतंय. नाचणीचं आहे त्यामुळे ते थोडं लाल दिसतंय. हे रात्री एवढं होतं, आता एवढं वरती आलं ते पीठ. थोडंसं मीठ टाकायचं चवीनुसार आणि छान ढवळून घ्यायचं, एकजीव करून घ्यायचं. नाही टाकलं तरी चालेल कारण चटणीला मीठ असतं, पण मी टाकलेलं आहे थोडंसं मीठ चवीनुसार. थोड्याशा इडल्या ज्या आहेत त्या गोड लागतात कारण नाचणी गोड असते. आणि हे अशा प्रकारे इडलीच्या भांड्यात हे इडल्या इडलीचं बॅटर आहे ते टाकून घ्यायचं आणि पंधरा मिनटं इडल्या शिजवून घ्यायच्या. अशा प्रकारे बघत असाल तुम्ही, अशा लाल इडल्या होतात, छान पौष्टिक असतं, लहान मुलांना आवडेल असं. आठवड्यातून एक दिवस हे अशा प्रकारे बनवून घ्यायचं आणि चटणी चटणी तयार करून घ्यायची. चटणीसाठी तेल टाकायचं टोपामध्ये, राई जिऱ्याची फोडणी टाकायची, कढीपत्ता टाकायचा आणि राई छान तडतडली पाहिजे अशा प्रकारे. कढीपत्ता टाकायचा, जिरे टाकायचे आणि बारीक चिरलेला कांदा टाकायचा आणि गुलाबी होईपर्यंत छान हे जे मिश्रण आहे हे परतून घ्यायचं. हे अशा प्रकारे व्हिडिओमध्ये दिसते तशा प्रकारे परतून घ्यायचं. चटणी एकदम सोपी आहे, अगदी कमी वेळेत होते. आणि यासाठी जे वाटण लागणार आहे ते ओलं खोबरं, मिरची, कोथिंबीर आणि थोडीशी हळद आणि मीठ. मीठ नंतर टाकायचं फोडणीला आणि हे जे मिश्रण आहे हे वाटून घ्यायचं, मिक्सरला बारीक फिरवून घ्यायचं. अशा प्रकारची फोडणी करायची, राई, जिरे, कोथिंबीर त्यात वाटलेली असेल, कढीपत्ता आणि कांदा बारीक चिरलेला, मीठ टाकायचं आणि ते जे मिश्रण आहे वाटलेलं ते यामध्ये टाकायचं. कांदा गुलाबी होईपर्यंत तेलामध्ये परतून घ्यायचा आणि हे वाटण यात टाकायचं आणि छान ढवळून घ्यायचं. व्हिडिओमध्ये जसं दिसते तुम्हाला तसं.
तुम्हाला जशी चटणी हवी आहे, घट्ट हवी असेल तर घट्ट, नाहीतर मग पातळ हवी असेल तर त्या प्रकारे तुम्ही त्यात पाणी टाकायचं आणि उकळी काढायची आणि गॅस बंद करायचा. एवढी सोपी ती रेसिपी आहे चटणीची. आणि कशाबरोबर पण चटणी खाऊ शकतो, इडलीबरोबर, डोस्याबरोबर, मेदूवड्याबरोबर. अगदी दहा ते पंधरा मिनिटात होते चटणी, त्याला जास्त वेळ नाही लागत. तुम्हाला जशी पातळ हवी असेल, घट्ट हवी असेल तशी चटणी बनवून घ्यायची. तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात ते कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि तुम्ही कुठून हा व्हिडिओ बघताय, कुठल्या भागातून व्हिडिओ हा बघताय ते मला कमेंट करून सांगा, म्हणजे मी नेक्स्ट टाईम तुम्हाला तिकडे टॅग करेल. अशा प्रकारे ही चटणी तयार आहे, इडलीसोबत खाऊ शकता. Thank you.